कोकाटेंना पदावरून हटवा, राजू शेट्टी यांनी या संदर्भातली मागणी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे कोकाटेंना पदावरून हटवण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केलेली आहे.
नंदनवन करायची जबाबदारी माणिकरावांची आहे, अजितदादांची आहे, कारण बजेटमधनं भरीव तरतूद करायला पाहिजे आणि सरकारचे सुद्धा आहे, सरकारलाही ती जबाबदारी टाळता येणार नाही. परंतु सरकारने काय केलं, त्यासाठी जरा सुद्धा प्रयत्न केलेला दिसून येत नाही. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेचं उदाहरण देतो की जिल्हा मध्यवर्ती बँकेला थोडी सरकारनं जर मदत केली असती, फक्त 1000 कोटीची आवश्यकता होती आणि ती परतीच्या बोलीवर जे प्रशासक होते चव्हाण साहेब, ते सरकारकडे मागणी करत होती की मला 8-10 वर्षाच्या मुदतीनं परतीच्या बोलीवर 1000 कोटी जर का बँकेला दिला तर तुम्ही बँक सुस्थितीत आणतो. त्या माणसाला सुद्धा कंटाळून ही बँक सोडून जावं लागलं.
तर राजू शेट्टी यांनी या संदर्भातली मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. कोकाटेंना पदावरून हटवा असं राजू शेट्टी यांनी म्हटल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे राजू शेट्टी यांनी आता कोकाटेंसंदर्भात हे वक्तव्य केलेलं आहे. कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केली होती, त्यामुळे शेतकरी वर्गातून त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी कोकाटेंना आपल्या पदावरून हटवण्याची मागणी केलेली आहे.